The बहुजन आवाज.
DARWHA नगर परिषदेची निवडणूक अगदी काही तासावर येऊन ठेपलेली आहे आणि आपण पाहतो आहे प्रशासन पूर्णतः सुसज्ज आहे. प्रशासनाची एकूणच निवडणूक संदर्भात कशी तयारी आहे आणि काय व्यवस्था लावलेली आहे या संदर्भात विचारणा करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी रवी काळे साहेब यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडूनच आपण विचारणा करणार आहोत एकूण या संदर्भात कशी प्रशासनाची तयारी आहे. तर सर, आम्ही ज्याप्रमाणे म्हटलं की निवडणूक अगदी काही तासावर येऊन ठेपलेली आहे, तर प्रशासनाकडून निवडणुकीसंदर्भात कशी तयारी झालेली आहे, काय व्यवस्था आहे, काय सांगाल?
आपल्या या DARWHA नगर परिषदेकरता एकूण पस्तीस मतदान केंद्रांची व्यवस्था केलेली आहे. एकूण अकरा प्रभागामध्ये ही निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीकरिता आपण एकशे चाळीस कर्मचारी ही कर्तव्यावर घेतलेली आहेत. तसेच आपण जवळपास चोवीस कर्मचारी हे अतिरिक्त स्वरूपाचे म्हणजे रिझर्व कर्मचारी आहेत आणि आपल्याला यासाठी आपण सहा झोनल ऑफिसरची नियुक्ती केलेली आहे. आणि तसेच आमचा तहसीलचा स्टाफ आहे, नगरपालिकेचा स्टाफ आहे, हा सुद्धा या इलेक्शनकरता आपलं का वेळ देतो आहे, काम करतो आहे. आणि आपल्या या मतदारसंघ म्हणजे निवडणू निवडणुकीमध्ये एकूण अठ्ठावीस एकोणतीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतदार आहेत. त्यापैकी चौदा हजार आठशे अठ्ठ्याण्णव ह्या स्त्रिया आहेत आणि चौदा हजार नऊशे नव्याण्णव हे पुरुष आहेत आणि एक इतर उमेदवार आहे. आणि आपलं पूर्ण प्रशासन या निवडणुकीकरता सज्ज आहे.
आपण सांगितलं की एकूण अकरा प्रभाग, बावीस वार्ड आणि एकूणच जर पाहिलं तर एकोणतीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतदान असल्याचं आपण सांगितलेलं आहे. यासोबतच प्रशासनाने मतदारांचा टक्का वाढावा, मतांचा टक्का वाढावा या संदर्भात काही उपाययोजना किंवा उपक्रम राबविले का, या संदर्भात काय सांगता येईल?
आपण स्वीप कार्यक्रमाअंतर्गत इथं का बरेचसे वेगवेगळे कार्यक्रम घेतलेले आहे. विद्यार्थ्यांची रॅलीसुद्धा काढलेली आहे, काही स्पर्धासुद्धा भरवलेल्या आहेत, ते सुद्धा आपण कामकाज केलेलं आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, यामध्ये निश्चितच विधानसभेमध्ये सुद्धा आमच्या या म शहरामध्ये भरपूर मतदान झालं होतं, म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढली होती, त्याहीपेक्षा अधिक टक्केवारी या निवडणुकीला निश्चितच वाढेल असा प्रशासनाला विश्वास आहे.
मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी शासन स्तरावर विविध उपक्रम राबविल्याचं यांनी सांगितलेलं आहे. तर शेवटचा प्रश्न असा राहणार आहे सर, आपण मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी विविध उपक्रम राबविले तर मतदारामध्ये जागृती निर्माण झाली असेलच, मतदारामध्ये एक विश्वासार्हता निर्माण व्हावी आणि मतदाराने स्वयंप्रेरणेने मतदान करायला यावे यासाठी आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मत हे अमूल्य असतं. लोकशाहीला वाढवण्यासाठी, लोकशाहीला अधिक सुदृढ करण्यासाठी आपल्या मतांचा सर्व मतदार हे योग्य वापर करणारच आहेत असा आम्हाला विश्वास आहे आणि लोकशाहीचा पाया अधिकाधिक मजबूत या वेळोवेळी होणाऱ्या निवडणुकीमधून निश्चितच होईल असा विश्वास आहे.
तर हे होते निवडणूक अधिकारी रवी काळे साहेब. यांनी आपल्याला निवडणुकीसंदर्भातली एकूणच काय तयारी आहे आणि प्रशासनाने एकूणच काय व्यवस्था केली आहे याविषयी संपूर्णतः माहिती दिली. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, DARWHA.